ग्रामीण भागातील जनतेसाठी केएलई शिक्षण संस्थेचा आरोग्यसेवा विस्तार. डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जीवरक्षक रुग्णवाहिकेचं लोकार्पण. केएलई शिक्षण संस्था स्थापन करणाऱ्या सप्तर्षींच्या त्यागातून उगम पावलेल्या या संस्थेचे सध्याचे कार्याध्यक्ष व राज्यसभेचे माजी सदस्य डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या दूरदृष्टीपणामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासोबतच दर्जेदार आरोग्य सुविधा देखील मिळू लागल्या आहेत. ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेपर्यंत वैद्यकीय तंत्रज्ञानातील नवसंशोधन पोहोचावे या उद्देशानं डॉक्टर कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात रुग्णालय उभारण्यात आले आहेत. या सेवाभावी उपक्रमाचा एक भाग म्हणून चिकोडी शहरातील डॉक्टर प्रभाकर कोरे रुग्णालय व तूर्त चिकित्सा घटकास युनियन बँक ऑफ इंडियाच्या सहकार्यानं अत्याधुनिक सुविधांनी युक्त जीवरक्षक रुग्णवाहिका म्हणजे सुसज्जित ॲम्ब्युलन्स प्रदान करण्यात आली. या रुग्णवाहिकेचं लोकार्पण नुकतंच एका विशेष समारंभात करण्यात आलं. या समारंभात केएलई शिक्षण संस्थेचे संचालक BR Patil यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं की आज वैद्यकीय क्षेत्रात अनेक नवनवीन नवतंत्रज्ञान विकसित झालं असलं तरी त्याचा लाभ ग्रामीण भागातील जनतेला अद्याप पुरेसा मिळालेला नाही. त्यामुळेच डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी केएलई शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागात विविध ठिकाणी रुग्णालय सुरू करून आरोग्यसेवा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. समारंभाला चिकोडीचे उपनगराध्यक्ष संजय कवटगीमठ, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश भाते, केएलई शिक्षण संस्थेचे आजीव सदस्य प्रसाद रामपुरे, अजय कवटगीमठ, doctor Dheeraj Pol, doctor VD Patil, doctor MV Jali, doctor Shankar Torse तसेच रुग्णालयातील वैद्यकीय व प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत जनसंपर्क अधिकारी श्रीधर पाटील यांनी केलं.